तर गाईज, मस्तपैकी पोळी आपली पहिलीच फुगलेली आहे, तुम्ही बघू शकता. एकदम भारी वाटते मला, कारण की मी पहिल्यांदाच एकटीने बनवलं, एवढं छान झाले. हा हा, बघा माझी पोळी अजिबात पुरण बाहेर आलेलं नाही आहे, फुटलेलं पण नाही आहे, खूप छान दिसतंय. तर गाईज, आम्ही अशा प्रकारे रेडी झालेलो आहोत. हे दोघं जण मॅचिंग झालेले आहेत, मी वेगळी झाली आहे. तर अशी मी साडी नेसली आहे. माझं सोना बघा, माझं सोनं बघा, माझं सोनं, <laughs> माझं सोना लय भारी दिसतंय.
हो.
त्याचा पहिला गुढीपाडवा आहे हा, त्याच्यामुळे खूप स्पेशल आहे आमच्यासाठी. तर ठीक आहे, आता आपण पटापट पूजा करून घेऊयात गुढीची.
हो. हे बघा, छानपैकी नटली पूजा, तयार झाली आहे.
तर friends, welcome to the new blog. सर्वात आधी तर तुम्हाला गुढीपाडव्याच्या खूप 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 शुभेच्छा. तर येस, दिवसाची सुरुवात झालेली आहे, मॉर्निंग झालेली आहे आणि ऑफकोर्स आज गुढीपाडवा आहे, तर आपल्याकडे आज पुरणपोळीचा बेत आहे. ऑब्व्हियसली तुमच्याकडे पण असेलच, पण माझ्यासाठी थोडं खास आहे, कारण की मी फर्स्ट टाईमच बनवते पुरणपोळी एकटीने. तर मी सकाळी उठले, रांगोळी वगैरे काढले आणि पुरणपोळीची पूर्ण तयारी मी करून घेतली, तुम्हाला दाखवते. इथे आपली डाळ शिजून झाली आहे, एकदम व्यवस्थित शिजून घेतली मी त्याला, तुम्ही बघू शकता. तर पुरण बनवण्यासाठी इथे गूळ मी कापून ठेवले आहे. त्याच्यानंतर ना आमटीसाठी इथे ओबडधोबड डाळ थोडी मिक्सरला बारीक केली आहे. आणि पुरण बनवण्यासाठी मी इथे घेतलं आहे वेलची पूड, म्हणजे वेलची बारीक करून घेतले. इथे सुंठ पण बारीक केले आणि जायफळ. आपले इथे पीठ मळून पण रेडी आहे. आणि त्याचबरोबर इकडे आपल्याला आमटीसाठी डाळीचं पाणीसुद्धा मी काढून ठेवलं आहे. तर आता बाबू झोपलाय आणि सागर त्याला बघतोय. तर फटाफट तो उठण्याच्या आधी आहे ना मी पटकन पुरण बनवून घेते आणि आमटीसाठी पण तयारी करून घेते, कारण की पुरणाला थोडासा वेळ लागतो. तर आणि मी कसं बनवते ते मी तुम्हाला दाखवते, कारण की ही माझी मम्मी स्पेशल रेसिपी आहे. ती खूप छान बनवते पुरणपोळी, तिचं पुरण आणि आमटी ऑसम असतं, बट ते आता नाही आहे, सो मला करावं लागतं आहे. तर तिच्याच पद्धतीने बनवते. सो आपण स्टार्ट करूया. तर आता ज्या टोपामध्ये मी पुरण शिजून घेतलं होतं, चण्याची डाळ शिजून घेतली होती, त्याच्यामध्येच आपण पुरण बनवणार आहे. तर इथे मी टाकते आपली शिजवलेली चण्याची डाळ. त्यानंतर मी टाकते लगेच हा बारीक आपण केलेला गूळ.
त्याला आहे ना चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे गूळ आणि चण्याच्या डाळीला. तर तुम्ही बघू शकता आपले जे गूळ आहे ना ते आपल्या डाळीमध्ये एकदम प्रॉपर मिक्स झालेलं आहे आणि छान याला टेक्स्चर पण आलेलं आहे, डाळ अगदी मऊ मऊ झाली आहे. तर ह्याच्यामध्ये आपण आपलं सुंठ, वेलची पावडर आणि जायफळ जे आहे ना ते टाकून घेऊयात. तर आता ह्याच्यामध्ये मी सर्वात आधी आहे ना वेलची पावडर आणि जे जायफळ बारीक केले ते टाकून घेते. दोन्ही एकत्र टाकले तरी काही प्रॉब्लेम नाही. आता हे जे जायफळ आहे ना ते आपल्याला खिसणीने वरून असं खिसून टाकायचं आहे पुरणामध्ये. बस जास्त नाही खिसायचं, नंतर टेस्ट चांगली लागणार नाही. तर गाईज पुरण आपलं व्यवस्थित झालेलं आहे, रेडी झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता की ह्याला एक प्रकारचा घट्टपणा आलेला आहे, म्हणजेच गूळ ह्याच्यामध्ये व्यवस्थितपणे मिक्स झालेला आहे. तर आता आपण याला थंड होऊन देऊयात आणि जोपर्यंत पुरण थंड होते तोपर्यंत आपण आमटी बनवून घेऊया. तर गाईज आमटीची तयारी पण करून झाली. तर त्या आमटी बनवण्यासाठी मी घेतलं आहे कांदा, टमॅटो, बडीशेप, सुकं खोबरं, एक लाल मिरची आणि जिरं. तर आता हे सगळे जे मिश्रण आहे ते आपल्याला तेलामध्ये ना घवळं घवळं भाजून घ्यायचं आहे. थोडंसं मी तेल टाकलेलं आहे अर्धा चमचा. त्याच्यामध्ये हे सगळं मिश्रण आपण बारीक करून घेऊया, सॉरी फ्राय करून घेऊया, भाजून घेऊया. ह्यात मी ॲड करते थोडी कोथिंबीर. तुम्ही जर ह्याच्यासोबत भाजली ना कोथिंबीर आणि मिक्सरला बारीक केली तर त्याची टेस्ट खूप छान येते. नंतर वरून सुद्धा आपण कोथिंबीर टाकणारच आहोत मध्ये. त्याला आपण भाजून घेऊया. आपलं सगळे भाजून झालेलं आहे. तर आता ह्याला थोडं आपण थंड होऊन देऊयात. थंड झाल्यानंतर ह्याला बारीक मिक्सरमध्ये आपण बारीक करून घेणार आहोत. असं काही आपला मसाला बनवून रेडी आहे. तर पटापट आपण आता आमटीला सुरुवात करूया बनवून घेण्यासाठी. तेल तापलं, इथे टाकते हळद, त्यानंतर घरचा लाल मसाला, जेवढं तिखट हवं तेवढं.
सुटलेलं आहे. तर आपलं आता हे जे डाळीचं पाणी आपण काढून घेतलं ते आपण याच्यामध्ये ॲड करूया. ह्यात मी टाकते मीठ चवीनुसार. तुम्हाला जेवढी पातळ हवी आहे त्यानुसार याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. मी फक्त डाळीचंच पाणी ॲड केलं याच्यामध्ये, तुम्हाला अजून पातळ हवी असेल तर करू शकता. तर आता उकळी येईपर्यंत आपण वाट बघायची. आपली आमटी होते तोपर्यंत आपण जे आपलं पुरण आहे ते बारीक करून घेऊयात.
A few moments later.
तर गायांना गुढी उभारून घेऊयात. गुढी आपली उभारून झालेली आता. तर आता आपण पटापट तयार होऊन घेऊयात आणि मग त्याची पूजा करूयात.
A few moments later.
तर गाईज आम्ही अशा प्रकारे रेडी झालेलो आहोत. हे दोघं जण मॅचिंग झालेले आहेत, मी वेगळी झाली आहे. तर अशी मी साडी नेसली आहे. माझा सोना बघा, माझं सोना बघा, माझं सोना, <laughs> माझं सोना लय भारी दिसतंय.
हो.
त्याचा पहिला गुढीपाडवा आहे हा, त्याच्यामुळे खूप स्पेशल आहे आमच्यासाठी. तर ठीक आहे, आता आपण पटापट पूजा करून घेऊयात गुढीची.
हो, स्वस्तिक करते ना, नंतर पूजा करशील. हो ना. हे बघा, छानपैकी नटली पूजा, तयार झाली.
ओवाळून घेत आहेत. माझं ओवाळून झालंय. नीट होईल कारण की मी फर्स्ट टाइमच बनवते आपलं पुरण, म्हणून कसं झालंय ते आता कळेलच आपल्याला, म्हणजे आपली पोळी फुगते की नाही त्याच्यावरून. चला फटाफट बनवून घेऊया पोळ्या. सावकाश. फायनली झालेली आहे व्यवस्थित पूजा वगैरे करून, गुढी वगैरे उभारून. तर आता आम्ही थोडे फोटोज काढून घेतो आणि आपलं पुरण वगैरे जे बारीक झाले आहे त्याच्या पटकन पोळ्या करून घेऊयात आणि मग त्याच्यानंतरला मस्तपैकी जेवायला बसू.
A few moments later.
तर गाईज इथे आपलं पुरण जे आहे ते बारीक करून झालेलं आहे आणि आपली पूजा वगैरे पण सगळी झालेली आहे. देवपूजा पण करून झालेली आहे आपली सगळी. तर आता आपण ना पटकन पोळ्या करून घेऊया आणि मग जेवायला बसू. टाकली तर आहे पोळी, let's see. मस्तपैकी पोळी आपली पहिलीच फुगलेली आहे, तुम्ही बघू शकता. एकदम भारी वाटते मला, कारण की मी पहिल्यांदाच एकटीने बनवलं, एवढं छान झाले. हा हा बघा माझी पोळी, अजिबात पुरण बाहेर आलेलं नाही आहे, फुटलेलं पण नाही आहे, खूप छान दिसतंय. संगीत जेवण आलेलं आहे. इथे आपला भात आहे, त्याच्यानंतर इकडे आपली आमटी तुम्ही बघू शकता, मस्त झणझणीत दिसते. इथे दूध, सागरला दूध पोळी आणि इथे आपल्या पोळ्या आणि इकडे जे आहे ते सागरला कैरी हवे ते.
झोपून गेलेला आहे, तो खूप थकला होता. तर येस, तर असं होता आपला असा गुढीपाडवाचा दिवस. तर तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक करा. भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye and take care.